नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्याहून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुलीसाठी लग्नाची मागणी घातल्यावर त्याचे वय जास्त असल्याने त्याला मारहाण करण्यात आली होती. ही मारहाण इतकी भयंकर होती की उपचारामध्ये त्याचा मृत्यू झालाय. या घटनेने पुण्यात खळबळ उडाली आहे. मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचंय असे म्हणणाऱ्या कामगाराला चौघांनीही लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या कामगाराचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी चौघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करून दोघांनाही अटक केली आहे. दिलीप अलकुटे एका गॅरेजमध्ये काम करतात, तर आरोपी रामजी राठोड हे बिगारी काम करतात. दिलीप याने रामजी राठोड यांच्याकडे त्यांच्या मुलीशी लग्न करायचे असल्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळी आरोपींनी तुझे वय काय, आमच्या मुलीचे वय काय असे म्हणत त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याला आता जिवंत गाडू अशी धमकी देऊन आरोपी दिलीपला बेदम मारहाण करत होते. या मारहाणीत दिलीप गंभीर जखमी होऊन खाली कोसळला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दिलीपला ससून रुग्णालयात नेलं, तर रविवारी सकाळी दिलीपचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. सहाय्यक निरीक्षक दादाराजे पवार तपास करताय. दिलीप यल्लप्पा अलकुटे वय पंचेचाळीस वर्ष, राहणारा जनता वसाहत असे मृत्यू झालेल्या कामगाराचं नाव आहे. त्याला बेदम मारहाण केल्याप्रकरणी रामजी निलू राठोड वय पन्नास वर्ष, अनुसया रामजी राठोड वय पंचेचाळीस, करण रामजी राठोड वय एकोणावीस यांच्यासह एकूण चार जणांविरोधात प्रथम खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. ससून रुग्णालयात उपचार घेताना दिलीप अलकुटे यांचा मृत्यू झाल्याने आरोपींविरोधात कलम वाढ करून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून रामजी व अनुसया यांना अटक करण्यात आल्याचं चतुशृंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विजयानंद पाटील यांनी सांगितलंय. या प्रकरणी दिलीप अलकुटे यांच्या वहिनी पुष्पा राजेश अलकुटे यांनी तक्रार दिली होती. ही घटना शनिवारी एक फेब्रुवारीला रात्री साडे दहाच्या सुमारास गोखले नगर येथील ओंबाळे मैदानावर घडली. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.